हलवून आलेला संघ पद्मावती देवी पालखी नृत्य पथक मार्गताम्हाणे, तालुका चिपळूण. एक जबरदस्त ताकदीचा आणि अनुभवी असा संघ या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाचा, या स्पर्धेचा शेवटचा परफॉर्म करण्यासाठी या ठिकाणी येतोय. जबरदस्त ताकदीचा संघ आणि या संघाचा देखावा सुद्धा तितकाच बहरदार आणि जबरदस्त असा आहे. निश्चित हा देखावा पाहिल्यानंतर ज्यांना ज्यांना डुलकी येते, ज्यांना ज्यांना थोडंसं कंटाळा आल्यासारखं झालं, तर सगळ्यांची सुस्ती उडणार आहे.
Hello.
100%.
Hello, hello, hello.
Hello, hello.
Kadam Maharaj, Ganpati, गज अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शास्त्रार्थ शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की जय! राजा शिवछत्रपती महाराज की.
हॅलो, हॅलो.
आज 3 एप्रिल महाराज, आज 3 एप्रिल, आज महाराजांचा पुण्यतिथी. त्यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करून श्री पद्मावती पालखी नृत्य सादर करत आहे शिवकालीन देखावा. कर्नाटक प्रांतातून महाराष्ट्राकडे येत असताना गदग प्रांतातील बेलवडीची गडी घेण्यासाठी शिवरायांनी सैन्य पाठवले. या गडीचं नेतृत्व करणारी मल्लमा देसाई म्हणजे सावित्रीबाई यांना मराठाने कशी टक्कर दिली यात वर्णन केलं आहे. आणि स्त्रीबाबत त्यावेळचे स्त्री अत्याचार, त्यावर होणारी शिक्षा व स्त्रीचा सन्मान यामध्ये वर्णन केलं आहे. सावित्री अक्का, आम्हा जैसा आऊसाहेब तैसा आपण आईच्या मायेनं.
आई, कशाला त्या पवित्र शब्दाचा अपमान करतोय? युद्धात विजय मिळवलेला उन्मादी राजा तुम्ही. आपल्या मदमस्त मुखात ही नम्र भाषा शोभत नाही.
सावित्री अक्का, विजय वीर झाला म्हणून त्याला शिंग फुटत नाही, तो माणूसच राहतो. आम्हीही आमचं माणूसपण सोडलेलं नाही. सावित्री अक्का, असल्या रीतीभाती शिवाजी मानत नाही. स्त्री म्हणजे आमच्या देव्हाऱ्यातील देवता, त्या आदिशक्ती भवानीचं रूप आम्ही आपल्या ठायी मानतो.
बस झालं तुझं हे ढोंग.
एवढी नियत जर तुझ्या अंगी असती तर भर रानात आमच्यावर वासनांग कुत्ते सोडले नसतेस तू.
काय वासनांध कुत्ते?
वासनांग कुत्ते.
म्हणजे सावित्री अक्का, काय झालंय? सकोजीराव, काय ऐकतो आहोत आम्ही?
राजे, ते म्हणजे
सकोजीराव, तुम्ही या देवींवर
बलात्कार केलाय, बलात्कार केलाय तुझ्या या चांडाळ शिपायानं.
जगदंब जगदंब.
भर रानात अब्रू लुटली माझी. बोल राजा बोल, कुठं गेली आहे नीतिमत्ता तुझी आता? कुठं गेली आहे?
औसाहेब, भवानी आई, हे काय घडलं? सकोजीराव, सकोजीराव, तू हे नीच कर्म करावंस काय वाटलं तुला? महिनोन महिने झुंजणाऱ्या या वाघिणीची तू शिकार केलीस म्हणून तिची अशी विटंबना करण्याचा अधिकार तुला मिळाला? सकोजीराव, हरामखोर!
महाराज, सावित्रीबाई तैशी आपली शत्रूच आहे, त्यांच्या कुकर्माची सजा.
कुकर्म? पंत, प्रत्येक जण आपलं सत्व जपत असतो, या सत्वासाठीच लढत असतो. इथं जिंकणारे सिकंदर ठरले म्हणून हरणाऱ्याचा मोल कमी होत नाही. आम्ही सत्ताधीश आहोत म्हणजे साक्षात ईश्वर नव्हे की प्रत्येकानं आमची सत्ता कबूल करावी. आम्ही हे स्वराज्य उभं केलंय त्या या रयतेच्या कल्याणासाठी. ती रयतच इथं नाडली जात असेल तर पातशाही आणि शिवशाही यामध्ये फरक तो काय राहिला? नाही नाही सकोजी नाही, तुझा हा गुन्हा आमच्या लेखी क्षम्य नाही.
राज, राज, एक डाव माफी द्या राज. या मातीसाठी हवं तेव्हा रगत सांडू आम्ही राज.
रगत सांडण्याची भाषा करणारा माफी मागत नसतो जीवासाठी सकोजी. स्वतःच्या हाताने शिर उतरवून ते मातीत मिसळत असतो. जीवापेक्षा इब्रत मोठी असते, तीच इब्रत सोडली सकोजी, मग तुझा हा जीव काय कामाचा?
राज.
हंबीरराव, तापलेल्या सळ्या घेऊन या, हरामखोराचे डोळे काढा आत्ताच्या आत्ता. ज्या नजरेने परस्त्रीचा हव्यास धरला ती बेचिराख होऊ द्या आणि त्यानंतरही त्याला तैसाच तडपडत ठेवा या बेलवडीच्या अंधार कोठडीत. सडू द्या जन्म तो.
राज नाही, राजा नाही, माफी करा, माफी करा, एक डाव राज माफी करा.
राज, राज, एवढी कठोर सजा?
होय हंबीरराव, एवढी कठोर सजा. इथं परक्या सुलतानासमोर आमच्या माय बहिणीच्या आबरूला हात घातला असता तर आपण काय केलं असतं हंबीरराव? हेच केलं असतं ना. मग न्यायासनासमोर आप परका नाही. सवाल फक्त सावित्रीबाईचा नाही हंबीरराव, मराठी मातीतल्या हरेक लेकीबाईचा आहे. अल्लाउद्दीन खिलजीच्या वखवकलेल्या वासनेला बळी पडू नये म्हणून स्वतःला जाळून घेतलेल्या हजारो राजपूत रमणींचे आत्मे आजही आकलन करून आम्हाला सांगतायत की राजे न्याय द्या, की राजे न्याय द्या. आणि मग हाच न्याय असेल आमचा या शिवाजीचा, हा शिरस्ता शिवशाहीचा. शिवछत्रपती महाराज की शिवछत्रपती महाराज की.
जय.
हर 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 हर
महादेव, महादेव. प्रेक्षक, जर तुम्हाला हा देखावा आवडला असेल तर एकदा खणखणीत टाळ्या होऊ द्या.
छत्रपती शिवाजी महाराजांचे न्यायनीती, रयतेसाठी निर्माण केलेलं राज्य स्वराज्य आणि याच राज्याचा सुंदर असा हा देखावा या ठिकाणी सादर केलाय. पद्मावती देवी पालखी नृत्य पथक मार्गताम्हाणे या क्षेत्रातला एक बलाढ्य संघ. सगळ्यात पुढे भागवत धर्माची भगवी पताका. सन्माननीय सुभाषजी अवेरे यांच्याकडून आता सादर झालेल्या देखाव्यासाठी 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे मार्गताम्हाणे संघासाठी. धन्यवाद अवेरे साहेब. निशाणवाला, झांजवाला, त्यानंतर मुख्य डावखुरा ढोलवादक, त्याच्याबरोबर आणखी त्याचा सहकारी, त्यानंतर ताशेवाला, त्यानंतर पुन्हा दोन ढोल, सनई, सूर आणि हे सगळे नृत्य कलाकार. काही नवीन चेहरे, काही अनुभवी चेहरे, जुन्या नव्याचा सुंदर असा मेळ घालून मार्गताम्हाणे संघ, ज्याने आतापर्यंत शेकड्यानं बक्षिसं जिंकलेली आहेत, असा अनुभवी संघ. हे पूजेचं वाद्य मार्गताम्हाणे पट्ट्यातलं. पहिला नमस्कार केला जातोय वालोपे गावची ग्रामदेवता आई झोलाई मातेला. पहिला नमस्कार ब्रह्मा विष्णू महेशाचा अवतार अर्थातच दत्तगुरूंना आणि पहिला वंदन या ठिकाणच्या या आयोजक मंडळीला. हो हो, सूड मारला जातोय. पारंपरिक असं हे सुडाचं वाद्य आणि या पारंपरिक वाद्यावर पारंपरिक नृत्य. आणि हा एकटा कलाकार बंटी चव्हाण पूर्ण पालखी एकटा फिरवताना जबरदस्त खणखणीत वाद्य वाजवण्यामध्ये माहीर असलेला हा संघ. अतिशय सुंदर अशी सुरुवात. निशानवाला, झांजवाला हे सुद्धा दोन्ही नौखे कलाकार अतिशय सुंदर साथ देत आहेत. जबरदस्त अशी सुरुवात करतोय तो मार्गताम्हाणे संघ. पूर्णपणे पारंपरिकतेवर भर देणारा संघ आहे. वाद्याचा प्रकार बदलतोय. आगाव पिचाव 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 ढगाव पिचाव हे देखील पारंपरिक वाद्य. कोकणची ही संस्कृती आहे, कोकणची ही परंपरा आहे. परंपरेला साजेसं वाद्य, साजेसं नृत्य, पूर्णपणे पारंपरिक वेशभूषा, बराचसा अनुभव. मार्गताम्हाणे संघामध्ये सुद्धा जबरदस्त असे सनई वादक. आहा, सुंदर चाल बघा, नाचता नाचता पालखी खांद्यावर उडवली जाते. मार्गताम्हाणे संघाचा मुख्य ढोलवादक अनिकेत शिंदे हा डावखुरा ढोलवादक आहे, त्यामुळे त्याची नजर आपल्या इतर सहकाऱ्यांवर डावा असल्यामुळे बरोबर असते आणि केवळ त्याच्या नजरेच्या इशाऱ्यावर इतर त्याचे सहकारी हे या ठिकाणी वादन करत असतात. पालखीला झोका देऊन ती नाचवली जाते. सुरुवातीपासून शेवटपर्यंत इथं उपस्थित असलेल्या सगळ्या रसिक मायबाप प्रेक्षकांना मनापासून धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी मार्गताम्हाणे गावचे माजी सरपंच स्वतः निलेशदादा चव्हाण मागील 32 वर्ष ते अशा प्रकारची कला सादर करतायत. यांच्या सुद्धा डोक्यावरचे केस गेले, वय वाढलं, पण अंगातली कला मात्र अजून जशात तशी. अतिशय सुंदर पारंपरिक नृत्याच्या चाली काय असतात हे मार्गतामानेकरांकडून निश्चितच बघण्यासारखं असतं. प्रेक्षक वर्गाचे खरोखर आभार मानावे तितके थोडे आहेत, कारण कार्यक्रम किती लाखाचा आहे यापेक्षा त्या कार्यक्रमाला प्रेक्षक किती गर्दी उपस्थित आहे हे महत्वाचं असतं. आणि या ठिकाणचे प्रेक्षक सुरुवातीपासून शेवटपर्यंत अजूनही जशात तसे उपस्थित आहेत, त्यामुळे निश्चित त्या कार्यक्रमाची किंमत या ठिकाणी कळते. आणि ही एक जुनी जोडी निलेश चव्हाण आणि प्रसाद साळवी, दोन्ही अनुभवी कलाकार. पुन्हा एकदा वाद्य बदलतंय, पारंपरिक वाद्य आणि पारंपरिक वाद्यावर सादर केलं जाणारं हे नृत्य. प्रगत.
मित्रमंडळ आणि प्रगती महिला मंडळ वालोपे देऊळवाडी या मंडळाच्या सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमानिमित्तानं आयोजित केलेली कोकणची पारंपरिक लोककला अर्थातच पालखी नृत्याची ही स्पर्धा आणि या स्पर्धेचा शेवटचा संघ या ठिकाणी आपली कला सादर करतोय. प्रेक्षकांना माझी विनंती असेल की आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत सगळा कार्यक्रम पाहताय. यानंतर पुढच्या 10 मिनिटांमध्ये आमचे हे दोन्ही अनुभवी पंच आपल्यासमोर निकाल सादर करतील, पण निकाल स्वतःच्या कानानं ऐकल्याशिवाय अजिबात कुणी उठायचं नाही, नाहीतर सकाळी शेजारणीला विचारावं लागेल, काय ग बाय रात्री कोणाचा नंबर आला. रात्रभर इथं डोळे फोडून उपयोग काय होणार नाही. त्यामुळे स्पर्धा संपल्यानंतर फक्त 10 मिनिटं आपण हात तसे बसायचं आहे आणि स्वतःच्या कानानं ऐकायचं आहे की या भव्य दिव्य मानाच्या स्पर्धेचा एक नंबरचा मानकरी कोण झाला. खरं तर आज पंचांची कसोटी आहे. पालखी बघा किती उडवली जाते. बंटी चव्हाण, वैभव चव्हाण. प्रत्येक संघाने आपल्या परिणाम भरपूर देण्याचा प्रयत्न केलाय. हो हो, पालखीजवळ बसफुगडी घातली जाते. याच्यामध्ये रिस्क आहे, कारण पालखीचा अवयव जमिनीला अजिबात लागता कामा नये हा नियम आहे. पण तरी सुद्धा कलाकार ते कलाकार आहेत, कुठलीही रिस्क घ्यायला ते नेहमी तयार असतात. वा वा, सनई वादकांचं सुद्धा कौतुक आहे. सुरेख सुरेख अशी जुनी गाणी ऐकायला मिळतात सनईच्या माध्यमातून. अहो, जुन्या काळातले आपल्या आजी जात्यावर बसून सकाळच्या प्रहरी ज्या ओव्या म्हणायची त्या ओव्या सनईतून ऐकायला येत आहेत. बारीक लक्ष देऊन ऐका. पुन्हा वाद्याचा प्रकार बदलतोय. सुंदर वाद्य, खणखणीत वाद्य. जुनी जाणती मंडळी असं म्हणतात की नुसता ढोल वाजवायला आला म्हणजे तो ढोल्या झाला नाही, तर त्याला तो ढोल लावता सुद्धा आला पाहिजे, चढवता सुद्धा आला पाहिजे. जसं एखादा पखवाज वादक नुसता वादक झाला म्हणजे झालं नाही, तर त्याला ते पखवाज लावता आलं पाहिजे, किंवा ढोलकी वादकाला सुद्धा ती ढोलकी लावता आली पाहिजे. तर त्याला परिपक्व वादक म्हणावं. पंचांचं ह्या गोष्टीकडे पण लक्ष असतं की ढोल कसे वाजले त्यापेक्षा त्या ढोलांचा सूर कसा होता, ते व्यवस्थित लागले होते का, अशा बारीक बारीक गोष्टी सुद्धा पंच बघत असतात. ऑनर लावला जातोय. पूर्णपणे पारंपरिकतेवर भर देणारा हा मार्गताम्हाणे संघ. सुंदर अशा नियोजनाचा हा सुंदर कार्यक्रम शेवटच्या टप्प्यामध्ये येतोय. या स्पर्धेमध्ये पहिला क्रमांक, दुसरा क्रमांक आणि तिसरा क्रमांक असे 3 क्रमांक काढले जाणार आहेत. शिवाय उत्कृष्ट ढोलवादक, उत्कृष्ट ताशेवाला, उत्कृष्ट झांजवाला, उत्कृष्ट निशाणवाला आणि उत्कृष्ट सनईवादक अशी वैयक्तिक पारितोषिकं सुद्धा दिली जाणार आहेत. त्यामुळे सगळ्यांना माझी पुन्हा पुन्हा विनंती आहे, स्वतःच्या कानानं रिझल्ट ऐकल्याशिवाय कोणी जाऊ नका. मिकी माऊस कुठे गेला बघा, केडी कुठे गेला, केडी आहे ना बा इकडे. पंचांचा 10 मिनिटं निकाल तयार होईपर्यंत तुला तुझं काम करायचं आहे, आतमध्ये जाऊन आमच्या प्रेक्षकांना रिझवून ठेवायचं आहे. सध्या तो चहावाला झालाय. आण तर मग इकडे आणला इथं मग आण बागता. सगळी कामं करतोय केडी. मार्गताम्हाणे संघाचा परफॉर्मन्स झाल्यानंतर केडी मैदानात येणार आहे आणि तो आपल्याला 10 मिनिटं इथं रिझवून ठेवणार आहे. हो हो, वाद्य बदलतंय, ढोल वाद्य बदलतंय, ताशेचं वादन बदलतंय, निशाणवाला झांजवाला गतिमान होतोय.
वा वा, सनई वादन सुरेख. निश्चितच शेवटच्या टप्प्यामध्ये आलेला हा कार्यक्रम. चार कलाकारांनी पालखीचा खूर आपल्या डोक्यावर घेतलेला आहे आणि बघा बॅलन्स, पालखीला स्पर्श न करता या ठिकाणी पालखी फिरवली जाते. अतिशय सुरेख बॅलन्स. दोन कलाकार डोक्यावर पालखीचा खूर घेऊन ती नाचवली जाते. पुन्हा एकदा मनोरा लावला जातोय. या ठिकाणी मला वाटतं तिसरा एक्का लावला जाणार मार्गताम्हाणे संघाकडून. दहीहंडीमध्ये आपण जो प्रकार बघतो एकावर एक एक्के लावण्याचा, तोच पालखी नृत्यामध्ये सुद्धा तिसरा एक्का लावला जातोय पद्मावती देवी पालखी नृत्य पथक मार्गताम्हाणे संघाकडून. प्रेक्षक जर आवडत असेल तर टाळ्या वाजवा. हे प्रकार आपण पाहतो काही सेकंदामध्ये, पण याच्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. वा वा, शेवटचे काही क्षण सुरू आहेत आता. पुन्हा वाद्याचा प्रकार बदलतोय. एक काठी ढोलाच्या पानावर टाकली जाते, दोन काठी ढोलाच्या पाट्यावर टाकल्या जातात. परात आणली जाते. परातीच्या काठावर उभं राहून स्वतः संघाचा संघ प्रमुख निलेश चव्हाण या ठिकाणी परात फिरवण्याचा प्रयत्न करणार. बराच अनुभव या कलाकाराच्या पाठीजवळ आहे. मागील 30 ते 32 वर्षाचा अनुभवी कलाकार, सगळ्यात जुना संघ म्हणून मार्गताम्हाणे संघाची ख्याती आहे. लाकडी फळीला लोखंडी खळे मारलेले.
त्या खिळ्यांच्या टोकावर उभा राहून बघूया फळी फिरवली जाणार का. या ठिकाणी नृत्य केलं जात आहे. अतिशय अवघड प्रकार आहे. जरा जरी चूक झाली तर खूप मोठं नुकसान होतं. मार्गताम्हाणे संघाकडून सुद्धा नमनाचं वाद्य वाजवलं जात आहे. आपल्या कोकणचे सुपुत्र, नाट्य कलाकार, नाट्य सम्राट, सिने कलाकार प्रभाकरजी मोरे यांनी सुद्धा याच वाद्याच्या तालावर संपूर्ण महाराष्ट्राला गाजवलंय. चालू झोका दे गे मैना, चालू झोका दे गे मैना. प्रभाकरजी मोरे यांची आठवण होते. शेवटची 5 मिनिटं मार्गताम्हाणे संघ, शेवटची 5 मिनिटं. सगळे कलाकार पालखी जवळ येत आहेत. या कलाकाराच्या डोक्यावर तांब्या दिलेला आहे, तांब्यावर पालखी आहे आणि ढोलाच्या तालावर पालखी नाचवण्याचा प्रयत्न. पायाखाली पेले, डोक्यावर तांब्या, तांब्यावर पालखी. अवघड प्रकार पण लीलया सादर केला जातोय. अप्रतिम. हा, वा वा, सुरेख. शेवटची 4 मिनिटं शिल्लक, 4 मिनिटं शिल्लक. मार्गताम्हाणे संघ. सुंदर असं गरुड देखील या ठिकाणी सादर होतोय मार्गताम्हाणे संघाकडून. हा हा, सुंदर. या सनई वादकाचं सुद्धा कौतुक व्हायला हवं. सुरेख वादक. परत एकदा तांब्यावर पालखी आहे. बंटी चव्हाण ढोपरावर बसतोय, डोक्यावर तांबे आहे, तांब्यावर पालखी आहे. जसा बसला तसा स्वतः उठला. शेवटची 3 मिनिटं शिल्लक. एकदा का कलाकार कलेमध्ये आला की त्याला कशाचंही भान राहत नाही. नाचवणाऱ्याचा खांदा फुटला तरी हरकत नाही, पण शेवटपर्यंत नाचवत राहणार. वाजवणाऱ्याचा हात फुटला तरी हरकत नाही, तो शेवटपर्यंत वाजवत राहणार. पुन्हा एकदा वाद्य बदलतोय. काही काही मिनिटं शिल्लक आहेत, शेवटची काही मिनिटं शिल्लक. निश्चित आता या ठिकाणी मार्गताम्हाणे संघ गतिमान होणार. ढोल गतिमान, ताशा गतिमान, सनई सूर गतिमान. हो हो, जबरदस्त. ही एक सुंदर शेवटची 2 मिनिटं शिल्लक, 2 मिनिटं शिल्लक. पुनश्च एकदा सुरुवातीपासून शेवटपर्यंत सहकार्य करणाऱ्या सगळ्या रसिक मायबाप प्रेक्षकांना आयोजकांच्या वतीनं या ठिकाणी धन्यवाद देतो. अतिशय चांगल्या कार्यक्रमासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य केलं. ज्या ज्या मंडळींनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले त्या सगळ्यांना धन्यवाद. हो हो, कदमताल. पारंपरिकतेला आधुनिकतेची सांगड घातली जाते. शेवटचं मिनिट, लास्ट 1 मिनिट, शेवटचं मिनिट. पालखीजवळ फुगडी घातली जाते. शेवटचं मिनिट शिल्लक असताना, काही सेकंद शिल्लक असताना पद्मावती देवी पालखी नृत्य पथक मार्गताम्हाणे, तालुका चिपळूण. पुन्हा एकदा एकटा कलाकार संपूर्ण पालखी एका हातामध्ये घेऊन ते फिरवण्याचा प्रयत्न. सूड मारला जातोय. सुरुवात झाली होती सुडानं आणि शेवटही सुडानं होणार. काही सेकंदाचा अवधी शिल्लक आहे. या सुंदर नियोजनाच्या अतिशय देखण्या अशा स्पर्धेचा शेवटचा क्षण जवळ येतोय. पुन्हा एकदा निलेश चव्हाण, अतिशय सुंदर पालखी उंचावली जाते. उदो उदो केला जातोय झोलाई मातेचा. प्रेक्षक, एकदा शेवटच्या टाळ्या मागतोय, खणखणीत टाळ्या होऊ द्या. धन्यवाद. यानंतर केडी, केडी आता.